लष्करातील चिंचोलीच्या वीरपुत्रावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, पोलीस आणि लष्कराने दिली मानवंदना. आर्वी तालुक्यातील चिंचोली डांगे येथील वीरपुत्र सुरेंद्र बाबुराव कोमरे व एकोणचाळीस यांच्यावर आज दुपारी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जम्मू इथून त्यांचे पार्थिव लष्करी पथकाने दिल्ली येथे विमानाने सकाळी आणले. त्यानंतर नागपूर येथे विमानाने आणण्यात आले. दुपारी एक वाजताच्या दरम्यान चिंचोली येथे पार्थिव आले आणि त्यानंतर लष्करी इतमामात वीरपुत्रावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आर्वी ठाणेदार सचिन ढेनकर यांचे पोलीस पथकाची तुकडी आणि लष्करी तुकडीने बंदुकाच्या फैरी झाडून मानवंदना दिली. याप्रसंगी खासदार अमर काळे, आमदार सुमित वानखडे, आमदार दादाराव केचे, तहसीलदार यांच्यासह मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकाऱ्यासह लोकप्रतिनिधी आणि आर्वी विभागातील जनसमुदाय श्रद्धांजली देण्यास उपस्थित होता. पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. वीरपुत्राच्या मागे पत्नी, दोन मुले, भाऊ, दोन बहिणी, आई वडील व मोठा आप्त आणि मित्रपरिवार आहे. त्यांच्या निधनाने आर्वी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
एक, दो, तीन. एक, दो, तीन. अप. एक, दो, तीन. अप. एक, दो, तीन.
एक एक सलामी चार एक दो तीन चार चौकट बाजू चार एक दो तीन चौकट खड़े खड़े एक तरफ भाग पेश कर फर फिर भाग पेश कर फर
हो, त्याच्यापेक्षा सगळं.
फिर भाग पेश कर फर खाली कर. चेंज your पर चौकट बाजू चार एक दो तीन चौकट. अब आप सभी ने सल्यूट करने का है. चौकट सभी खड़े हो जाओ, खड़े हो जाओ.